बेमुदत आंदोलनापर्यंत पोहोचलोय. त्यानंतर बेमुदत आंदोलनामध्ये आपल्याला आपल्या हिताचं त्यामध्ये काही होत असताना दिसत नव्हतं, म्हणून आपण या ठिकाणी पाचही अभियोग्यता धारकांनी अन्नत्याग उपोषण करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये 3 महिला, 2 बंधू आणि निस्वार्थीपणे मी यापूर्वी सुद्धा सांगितलंय की कुठलाही स्वार्थ नसताना आजपर्यंतच्या शिक्षक भरतीच्या इतिहासामध्ये स्वतः अध्यक्ष पुढाकार घेऊन हंगर स्ट्राईकवर बसणारा हा तुषार देशमुख व्यक्ती एकमेव अध्यक्ष आहे, यापूर्वी पण सांगितलं. आता याच्यामध्ये त्यांचा कसलाही स्वार्थ नाही, त्यांनी व्यक्तिगत या ठिकाणी खूप व्यवस्थितरित्या आपल्याला अवगत केलंय. त्यांनी स्वतःचा निर्णय घेताना आपल्या सगळ्यांची मती जाणून घेतली, आपल्याला काय वाटतंय हे जाणून घेतलंय. मात्र तत्पूर्वी हा जो निर्णय होता तर अचानक मध्ये आपण या निर्णयापर्यंत का पोहोचलो? निर्णयापर्यंत पोहोचेपर्यंत आपण कालपासून जी काही पार्श्वभूमी होती, अगदी आंदोलनाला बसलेल्या पहिल्या दिवशीपासून आतापर्यंत आपल्याला शिक्षण आयुक्त कार्यालयातून मला वाटते 22, 23 आणि 28 या 3 तारखेला 3 वेळा पत्रव्यवहार झालेला आहे आणि तिन्ही वेळा 3 वेळा पत्रव्यवहारामध्ये फक्त आमचं जे काही काम आहे, कार्यवाही आहे, तो प्रस्ताव आम्ही 29 जुलैला पाठवलाय आणि त्यावर आम्ही पूर्णपणे सकारात्मक आहोत. फक्त मंत्रालयीन जो काही प्रस्तावावर मंजुरी अपेक्षित आहे ती मंजुरी मिळाल्याच्या नंतर आम्ही पूर्णपणे कार्यवाही करायला तयार आहोत. आता सध्याच्या स्थितीला या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्याच्या नंतर जी काही आपली कोर कमिटीची टीम होती ती काल मुंबईला गेली आणि रात्री म्हणजे आपली जी टीम आहे ना आपल्यासाठी अहोरात्र झटती या, आपल्याला माहिती आहे या ठिकाणी बसल्याच्या नंतर इथं उभा राहिलेली आणि दिवसभर उभा राहून संध्याकाळी जेव्हा उपोषण करते इथेच असतात. आपण निवांतपणे आपल्या सोयीनुसार झोपतो विश्रामगृहाला जाऊन. मात्र संध्याकाळची जी परिस्थिती आहे इथली, ज्या ज्या अभियोग्यता धारकांनी इथं थांबलेलं आहे ते आजूबाजूचे काही लोक, म्हणजे ही जागा जी आहे संध्याकाळी व्यवस्थित सुरक्षित नाहीये आणि पोलीस प्रशासनावर बऱ्याच जबाबदाऱ्या असल्यामुळे गेल्या 2-3 दिवसापासून म्हणाव तशी सुरक्षा आपल्याला त्यांच्याकडनं मिळाली जरी नसली तरी त्यांनी आपल्याला अवगत केलं होतं की तुम्ही आंदोलन जे काय आहे ते उशिरा करा, कारण आम्ही तुम्हाला सुरक्षा पुरवण्यासाठी असक्षम आहोत. पण आम्ही स्वतः जबाबदारी स्वीकारून आम्हाला आंदोलन आत्ताच करावं लागेल, कारण आमचं सगळं नियोजन झालेलं आहे आणि आम्ही स्वतः जबाबदार आहोत. या कारणानं आपण परवानगी घेतलेली होती आणि आपले अभियोग्यता धारक या ठिकाणी सुरक्षित राहावं यासाठी सुरक्षा रक्षक म्हणून रात्रभर जागी होते मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टीची कल्पना घेता आपली जी काही मुंबईला गेलेली टीम आहे ती टीम सकाळी पहाटे 4-4:30च्या आसपास या ठिकाणी उपस्थित झाली.
आणि सकाळपासून आपण प्रत्येक गोष्टीची शहानिशा करतोय. आतापर्यंत आयुक्त कार्यालयातून जो काही आपल्याला आंदोलनाच्या संदर्भात पत्रव्यवहार झालाय, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्याच्या नंतर जी एक वाक्यता आहे ना त्याच्यामध्ये, ती पूर्णपणे योग्य आहे. त्याच्यामध्ये कुठेही दिशाभूल करणारी नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये जे सांगितलं की आम्ही तुमचं काम करतोय, आम्हाला थोडासा वेळ द्या, तर मित्रांनो तुम्हाला सांगतोय, आत्ताच यादव सरांनी सांगितल्या प्रकारे नक्कीच आम्ही दोघांनी या ठिकाणी भविष्यामध्ये ज्या ज्या आंदोलनं असतील, कुठलेही शिक्षक भरती पूर्णत्वास नेण्यासाठी लढे असतील, ते खांद्याला खांदा लावून 100% लढू. कोणी या ठिकाणी आंदोलनाला उभा राहील की न राहील मला नाही माहिती, पण तुषार देशमुख सरांच्या रक्तामध्ये चळवळ आहे, कांबळे संदीप यांच्या रक्तात चळवळ आहे. स्वतःचे प्राण आम्ही पणाला लावू, पण शिक्षक भरती ही जास्तीत जास्त संख्येची पूर्ण करण्यासाठी आणि सेकंड फेज त्यानंतर शिक्षकांच्या ज्या कोणत्या आपल्या भावी शिक्षकांचे प्रश्न असतील ते पूर्ण करण्यासाठी आम्ही 100% जीव जाईपर्यंत या ठिकाणी प्रयत्न करतो, हा तुम्हाला शब्द देतो. आणि मित्रांनो, आपला हा लढा जो होता, आजही त्यांनी सांगितले तुषार देशमुख सरांनी की मला थांबायचं नाही. ताई या ज्या अनिता ताई असो, प्रीतीताई असो, रोहिणीताई असो, यांची प्रकृती बघून मला नको नकोसं वाटतंय, मात्र यांना थांबून, डोईपडे सर असो, यांना थांबून मी एकटा लढायला तयार आहे. अशा आशयाचं त्यांचं जे व्यक्तिमत्व, लढाऊ व्यक्तिमत्व आहे, ते वारंवार आपल्याला शाश्वत जे काही मार्ग काढण्यासाठी सांगते, ते वारंवार आपल्याला त्याचा दाखला देते. मित्रांनो, मग आज का थांबायचं? आपल्या सगळ्यांचा निर्णय घेतला तर का थांबायचं? तर त्याला कारण एक आहे मित्रांनो, की जो काही प्रस्ताव आपला मंत्रालयीन स्तरावर आहे त्याला अंतिम मान्यता मिळणारच आहे, पण जी कार्यवाही करण्यासाठी वेळ लागतो त्याला थोडासा विलंब लागतो आणि हा विलंब लागतो म्हणून यांच्या आयुष्यासोबत आपण खेळायचं का? तर याचं उत्तर माझ्याकडनं नाही आहे, बाकी तुमच्याकडनं तर नाही आहेच, बरोबर आहे. कारण ही शिलेदार आहेत जे आपल्या भविष्यासाठी उद्या झटणार आहेत, आपल्या नोकरीसाठी ही शिलेदार लढणार आहेत. ज्यांचे ज्यांचे 4-5 मार्कापासून नंबर राहिले निवड होण्यासाठी, त्यांना शिक्षक भरतीमध्ये स्थान मिळावं, जास्तीत जास्त जागा यावे, यासाठी हे शिलेदार आपल्याला कामी येतील. म्हणून यांच्यावर कुठलीही म्हणजे यांच्या आरोग्याशी जोखीम उठवून कुठलंही आपल्याला पाऊल उचलायचं नाही. म्हणून आज जर आपण थांबलो आणि प्रशासनाला सहकार्य केलं तर मी तुम्हाला सांगतो 100% 12 ते 14 हजार पर्यंत जागा येतील. आणि हे जे काय 15 दिवसाचा त्यांनी आपल्याला अवधी मागलाय आणि त्याच्यामध्ये जे काय आपण त्यांना अल्टिमेट देणार आहोत ते अशा पद्धतीचं अल्टिमेट आहे. आणि त्या काळामध्ये, दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला स्वतःच्या नगर परिषदमध्ये, स्वतःच्या जिल्हा परिषदमध्ये, स्वतःच्या पंचायत समितीमध्ये, सीईओ कार्यालयाकडे, ईओ कार्यालयाकडे, मनपाच्या निरीक्षक अधिकाऱ्याकडे किंवा मनपाच्या आयुक्तांकडे, शिक्षण अधिकाऱ्यांकडे, नपाच्या शिक्षण आयुक्त मुख्याधिकाऱ्यांकडे, सोबतच मुंबईचे जे काही निरीक्षक असतात त्यांच्याकडे, या मधल्या दरम्यानच्या काळात जे काही शिक्षकांच्या निवड झाल्या, ज्यानं ज्यानं अपात्र झालं, ज्यानं ज्यानं गैरहजर आहे, या सगळ्यांचा डेटा हा आपल्याला संकलित करावा लागणार आहे.
याच्यासाठी 15 दिवसाचा कालावधी जो त्यांनी देत आहे ते आपल्या हितासाठी आहे तो कालावधी, आणि त्या कालावधीमध्ये जे काही 12-13 हजार जागा येणार आहे ते आपल्या हितासाठी आहे. म्हणून आपल्याला इथून गेल्या गेल्या ते कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आपल्याला विपुल
त्या 15 दिवसात सेकंड पेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड पेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
हे बघा, आपण आज पुणे आयुक्त कार्यालय या ठिकाणी बघतोय. तुषारदादा देशमुख, त्याचबरोबर भगवान डोईफोडे sir, Rohini Kale madam, Anita Hadawale madam, Preeti Hatte madam यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा हा चौथा दिवस होता आणि या ठिकाणी त्यांनी आमच्या सर्वसामान्य अभियोग्यता धारकांच्या विनंतीला मान देऊन आणि कालच्या आयुक्त साहेबांच्या सोबत झालेल्या चर्चा विनिमयाला मान देऊन हे आंदोलन तुर्तास तरी स्थगित केलेलं आहे. पण आज सर्व टीम वर गेल्याच्या नंतर वरती चर्चा करण्यात आली की आम्ही हे जे काही आंदोलन करत होतो हे सेकंड पेज जाहिरातीमध्ये जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजेत आणि ही सेकंड पेज जाहिरात किंवा हे सेकंड फेजचा पूर्ण राऊंड हा या विधानसभा आचारसंहितेच्या पूर्वी झाला पाहिजेत, यासाठी हे आंदोलन करत होतो. पण त्यांनी काही याला वेळ लागेल, काही अडचणी आहेत, त्यांनी सविस्तर चर्चा केली आणि त्यानंतर सांगितलं की आम्हाला काही वेळ लागेल. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की तुम्ही 15 सप्टेंबरपर्यंत हे काही जो सेकंड फेज जाहिरात आहे हा राऊंड पूर्ण करण्यात यावा आणि जर 15 सप्टेंबरपर्यंत सेकंड फेज जाहिरात किंवा राऊंड झाला नाही तर आम्ही 16 सप्टेंबरला परत, आता 150 ते 200 संख्येने होतो, पण 16 सप्टेंबरला आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊ. ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे. आणि सर्वसामान्य अभियोग्यता धारकांनी तुषारदादा देशमुख यांच्या युवा विद्यार्थी असोसिएशनला आणि संदीप कांबळे सर यांच्या संघटनेला अशी विनंती केली की आम्हा सर्वसामान्य अभियोग्यता धारकांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. आम्ही शेकडो हजारोच्या संख्येनं या ठिकाणी 16 सप्टेंबरला येऊत आणि तुम्ही जोपर्यंत आमची जाहिरात देणार नाहीत तोपर्यंत आम्ही परत उठणार नाही. हा एक सूचवाक्य घेऊन आम्ही हे आंदोलन याच ठिकाणी स्थगित करतो. आणि हे जे काही अन्नत्याग आंदोलन चालू होतं हे आपल्या ज्या आई सुनेसाठी या ठिकाणी आल्या होत्या त्यांच्या हातानं हे आंदोलनाला आम्ही पूर्णविराम दिलं आणि जे काही अन्नत्याग आंदोलन होतं हेही या ठिकाणी तुर्तास स्थगित करतोय आणि परत 16 सप्टेंबरला याच ठिकाणी येणार आहोत जर का जाहिरात आली नाही तर. धन्यवाद.